तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे मुख्य कारण म्हणजे MSBT कडनं जे विद्यार्थी प्रथम वर्षात होते, जे आता सेकंड इयरला जातील, द्वितीय वर्षात, तर त्यांच्यासाठी अकॅडमिक कॅलेंडर आलेलं आहे. त्यांचं नवीन अकॅडमिक इयर म्हणजे सेकंड इयर हे कधीपासून चालू होणार आहे त्याची तारीख आलेली आहे. त्याचप्रमाणे जे प्रथम वर्षाचे विद्यार्थी त्यांचं कॉलेज कधीपासून चालू होणार आहे डी फार्मसीचं, त्याची तारीख आलेली आहे. याचप्रमाणे समर 2024 म्हणजेच उन्हाळी परीक्षा 2024चा जो निकाल आहे तो कोणत्या तारखेला लागणार आहे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ हा खूप छोटासा असणार आहे. तर बघा, तुम्ही मंडळाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला जायचं आहे. MSBTE ची जी वेबसाईट आहे त्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला इम्पॉर्टंट लिंक्स इथे AY 2024-25 academic calendar मिळेल. त्याच्यावर तुम्ही जेव्हा क्लिक करणार त्यानंतर अशी एक PDF open होईल. हे मंडळाकडनं 16 मे 2024 रोजी हे कॅलेंडर आलेले आहे. यात दिल्याप्रमाणे फार्मसी सेकंड इयर म्हणजे जे विद्यार्थी प्रथम वर्षात होते त्यांचं सेकंड इयरचं कॉलेज हे 15 जुलै 2024 ला ते 4 एप्रिल 2025 पर्यंत असणार आहे. म्हणजे 15 जुलै 2024 ला त्यांचं कॉलेज चालू होणार आहे सेकंड इयरचं आणि 4 एप्रिल 2025 ला त्यांचं ते कॉलेज असणार आहे सेकंड इयरचं तिथपर्यंत. यानंतरच जे यासोबतच जे पहिल्या वर्षाचे विद्यार्थी आहे त्यांचं 12 ऑगस्ट 2024 ला कॉलेज चालू होणार आहे पहिल्या वर्षाचं आणि 4 एप्रिल 2025 ला संपणार आहे. आणि जसं की मंडळाने यापूर्वी जे अकॅडमिक कॅलेंडर दिलं होतं 2023-24चं, तर त्यात दिल्याप्रमाणे त्यांनी असं सांगितलेलं आहे की रिझल्ट जो आहे तो थर्ड वीक ऑफ जून मध्ये डिक्लेअर होणार आहे. म्हणजेच तुमचा रिझल्ट हा 15 जून ते 20 जूनच्या आत असणार आहे. तर आता या माहिती व्यतिरिक्त अजून काय माहिती आहे जी महत्वाची आहे, तर ती अशी की जे विद्यार्थी सेकंड इयरला होते, ज्यांनी द्वितीय वर्षाच्या परीक्षा दिल्या आहेत, तर त्यांचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे आहे ते त्यांनी सुरू करून द्यायला हवं. त्यांचा शेवटचा पेपर 30 मेला संपलेला आहे. त्यानंतर त्यांची जी प्रॅक्टिकल ट्रेनिंग आहे ती सुरू झालेली असेल तर टोटल 500 अवर्सची जी प्रॅक्टिकल ट्रेनिंग असते त्यांना करायची कुठल्याही एखाद्या मेडिकल शॉपमध्ये किंवा कुठल्या एखाद्या एजन्सीमध्ये, होलसेलमध्ये, रिटेलमध्ये त्यांना त्यांचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे आहे ते कंप्लीट करून त्यासोबतच त्यांचं आयडेंटिटी स्लिप जे MSPC कडनं येतं, MSPC identity slip, या व्यतिरिक्त त्यांचा जो प्रॅक्टिकल ट्रेनिंग फॉर्मॅट जो असतो त्याच्यामध्ये 5 सेक्शन असतात. त्याच्यामध्ये पहिले 3 सेक्शन जे असतात ते तुम्हाला हेड ऑफ इन्स्टिट्यूट म्हणजे ज्या कॉलेजमध्ये तुम्ही शिकत आहात त्या तेथील प्राचार्यांचे तुम्हाला त्याच्यावर सही शिक्के घ्यायचे, तुमचे सर्व डिटेल्स भरून. आणि त्याच्यानंतर जे शेवटचे 2 सेक्शन असतील त्याच्यावर तुम्हाला जिथे तुम्ही काम करत आहात, the owner of medical shop, त्यांचे सही शिक्के घेऊन तुम्हाला तो प्रॅक्टिकल ट्रेनिंग फॉर्मॅट जो आहे तो तुम्ही केलेल्या प्रॅक्टिकल ट्रेनिंग रिपोर्टला जोडून तुम्हाला तो कॉलेजमध्ये किंवा तुमचं जे काही इन्स्टिट्यूट असेल तिथे जमा करायचा आहे. यानंतर तुम्हाला लायसन्सची जी प्रोसेस आहे ती होईल. परंतु जसं की आपण बघू शकतो की एक्झिट एक्झामचेही जे आहे सर्क्युलर आलेले आहेत. तर एक्झिट एक्झाम जी आहे ती अनिवार्य आहे, ती गरजेची आहे, ती कंपल्सरी आहे आणि त्याची एक्झाम जी आहे ती 5 ते 6 ऑक्टोबर अशा तारखांमध्ये. यापूर्वी आपण जे व्हिडिओ बनवलेले त्या व्हिडिओमध्ये आपण त्या सर्क्युलर त्याबद्दल सर्व व्यवस्थित आपण डिस्कस केलेलं आहे. ते सर्व सर्क्युलर मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही वेळ वाया घालवू नका, एक्झिट एक्झामची तयारी करत राहा. त्यासाठी जे काही IMP important question असतील ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. या व्यतिरिक्त तुम्ही देखील जे काही चांगले पब्लिकेशन असतील, ज्यांचे एक्झिट एक्झामचे क्वेश्चन्स वगैरे त्यात चांगले व्यवस्थित दिलेले असतील तर ते तुम्ही तयारी करायला सुरुवात करा, वेळ वाया घालवू नका. आणि समर 2024चा जो रिझल्ट आहे तर तो 15 ते 20 जून दरम्यान लागेल, तो नक्कीच चांगला असणार आहे अशी आपण अपेक्षा करू. परंतु तो रिझल्ट जरी चांगला लागला तरी देखील तुम्हाला एक्झिट एक्झाम बद्दल सिरियस राहायचंय, त्याची तयारी तुम्हाला सातत्याने करत राहायची आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स अजून हवे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तशा कमेंट्समधून तुम्ही कळवू शकता. आणि मुख्य किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थ्यांवर कॉपी केस झालेले आहेत, जे समर 2024ला ज्या विद्यार्थ्यांवर कॉपी केस झालेले आहेत त्यांना मंडळाकडनं काही नोटीस आलेल्या असतील, त्या नोटीसच्या अनुषंगाने त्यांना काही इन्स्टिट्यूट आले असतील तर त्यांना रिपोर्ट करायचं असेल, ज्या काही फॉर्मॅलिटीज असतील त्या तुम्हाला सर्व कंप्लीट करायला लागतील. ज्या काही 2 आन्सर शीट तुम्हाला मिळालेल्या असतील त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल होतीलच, तर त्या पद्धतीने ती तुम्हाला तयारी करायची आहे. या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांना आधी ड्रॉप होता, म्हणजे इयर ड्रॉप होता, सगळे सब्जेक्ट त्यांच्या बॅकलॉगला असल्या कारणाने त्यांना सेकंड इयर हे OTOतून करता आलं होतं, जे की मागील वर्षाचे विद्यार्थी ज्यांनी आता सेकंड इयरच्या परीक्षा दिलेल्या आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना एक्झिट एक्झाम आहे का किंवा द्यावे लागतील का, अशा बऱ्याचशा कमेंट्स आपल्याला मिळाल्या होत्या. तर हो, त्या विद्यार्थ्यांना देखील द्यावे लागतील, कारण की पासआउट इयर जे आहे ते एक्झिट एक्झामचं सर्क्युलर मिळाल्यानंतर ते पास झालेले, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा ही एक्झिट एक्झाम द्यावी लागेल. एक्झिट एक्झाम बद्दल जे काही रूल्स रेग्युलेशन्स असतील, आतापर्यंत अद्ययावत जेवढी माहिती होती ती आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि यापुढील जी माहिती असेल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.